बघूया आपण या विद्यार्थ्यांनी संख्या लेखन केलेलं आहे, काय केलं आपण बघूया. किती अंकी संख्या लेखन?
13.
ठीक आहे, ही वाचून दाखवा शेवट संख्या.
53 शंकू.
चला, किती अंकी केलेलं आहे?
8 अंकी.
8 अंकी. ठीक आहे, बघू. ही वाचून दाखवा संख्या. हां.
99 अब्ज 92 कोटी 73 हजार 37 73,37,492.
चला, किती अंकी संख्या लेखन आहे?
13.
चला, वाचून दाखवा ही संख्या.
33 शंकू 33 33 अब्ज 33 कोटी 34,44,444.
ही संख्या वाचून दाखवा.
48 शंकू 47 अब्ज 46 कोटी 45,44,437.
Good, very nice. किती अंकी संख्या लेखन?
9 अंकी.
9 अंकी संख्या लेखन वाचून दाखवा.
40 कोटी.
चला, किती अंकी संख्या लेखन?
11.
11 अंकी संख्या लेखन. संख्या बऱ्यापैकी लिहिलेल्या आहेत विद्यार्थ्यांनी. बघूया आपण ते कशा प्रकारे संख्या वाचन करतायत. हां, ही संख्या वाचून दाखवा वरच्याकडेची.
55 अब्ज 52 कोटी 52,52,522.
Good, very nice. किती अंकी संख्या लेखन?
5.
5 अंकी. वाचून दाखवा. शेवटची संख्या वाचा.
77,666.
गुड. 7 अंकी संख्या लेखन. चला बघूया काय केलं आहे, किती संख्या लिहिले. ही संख्या वाचून दाखवा.
41,44,961.
Good, very nice. किती अंकी संख्या लेखन?
12 अंकी.
ठीक आहे, एवढे लिहित का संख्या? ही संख्या वाचून दाखवा शेवटची.
3 शंकू 23 अब्ज 28 कोटी 87,85,898.
गुड. किती अंकी संख्या लेखन?
9 अंकी.
किती अंकी?
9 अंकी.
9 अंकी. बघू संख्या लेखन. वाचा शेवट संख्या.
55 कोटी 55,55,555.
गुड. किती अंकी संख्या लेखन?
13.
13 अंकी संख्या लेखन. बघूया या विद्यार्थ्यांनी किती संख्या लिहिली.
20.
चला, ही संख्या वाचून दाखवा.
53 शंकू 73 अब्ज 83 कोटी 43 लाख 56,633.
Good, very nice. किती अंकी संख्या लेखन?
12 अंकी.
12 अंकी. शेवटची संख्या वाचून दाखवा.
3 शंकू 33 अब्ज 33 कोटी 33 लाख 32,365.
Good, very nice. किती अंकी संख्या लेखन?
6 अंकी.
6 अंकी. बघूया आपण किती संख्या लिहिली आहेत विद्यार्थ्यांनी. गुड, बऱ्यापैकी तयारी केलेली आहे. चला, शेवट संख्या वाचून दाखवा.
6,77,991.
गुड. किती अंकी संख्या लेखन?
11.
11 अंकी संख्या लेखन. बघूया संख्या कुठल्या कुठल्या लिहिलेत. भरपूर संख्या लिहिलेत दिसते. गुड. शेवटची संख्या वाचून दाखवा.
48 अब्ज 50 कोटी 74 लाख 13,724.
Good, very nice. किती अंकी संख्या लेखन? 5 अंकी संख्या लेखन. बघूया संख्या किती लिहिले.
100.
100 लिहिले. चला, ही संख्या वाचून दाखवा.
88,890.
गुड. किती अंकी संख्या लेखन?
11 अंकी.
किती संख्या लिहिले? एवढे लिहिले का? शेवटची संख्या वाचून दाखवा ही संख्या.
53 अब्ज 54 कोटी 98 लाख 89,520.
गुड.